डाॅक्टरांच्या हलगर्जीपणामुळे पत्नीचा जीव गेल्याने न्याय मिळवण्यासाठी पतीचे शासकीय रुग्णालयात आमरण उपोषण. मिरज शासकीय रुग्णालयातील प्रकार, शिवसेना ठाकरे गट आक्रमक. मिरज शासकीय रुग्णालयात इंदिरानगरमधील प्रिया सोमनाथ जाधव वयवर्ष बत्तीस या दलित महिलेचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला होता. याबाबत आरपीआयने आवाज उठवला होता, तेव्हा नवनिर्वाचित डीन यांनी आठ लोकांची समिती गठीत करून सर्व प्रकारचे दस्तऐवज, सीसीटीव्ही तपास नजरेसमोर ठेवून कारवाई करणार असे आश्वासित केले होते. आज एकोणपन्नास दिवस झाले तरी देखील कारवाई झाली नसल्याने प्रियाचे पती यांनी पत्नीला न्याय मिळावा यासाठी आमरण उपोषण सुरू केलंय. पण त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रकार झाल्याने आरपीआय आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून त्यांना पाठिंबा दिला असून डॉक्टरवर कारवाई न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तर आरपीआयकडून शासकीय रुग्णालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिलाय. यावेळी आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय विभूते, शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, तालुका प्रमुख संजय काटे, महादेव हुलवाण आणि महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
रोजी प्रिया सोमनाथ जाधव यांचं मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे डॉक्टरांच्या हलगर्जी परिणाम हलगर्जीपणामुळे दुःखद निधन झालं. या घटनेचा आम्ही दिनांक तीन जुलै व आठ जुलै रोजी सिव्हिल हॉस्पिटलच्या डीन व एम एस ऑफिसमधल्या सर्व स्टाफना भेटून निषेध व्यक्त केला होता. त्यानंतर आम्हाला ज्या वेळेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी पत्रव्यवहार केला त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की या घटनेचा आम्ही आठ दिवसामध्ये तपास करून त्या डॉक्टरांना आम्ही आठ जणांची टीम स्थापन करून त्या डॉक्टरांवर योग्य पद्धतीनं कारवाई करण्याच्या प्रोसेस पूर्तता आम्ही करू. पण अद्यापही आज एक्कावन्न दिवस झालेले आहेत. डॉक्टर अभय भोसले म्हणून जो हलगर्जीपणा करणारा तो डॉक्टर होता, त्या डॉक्टराची फक्त ट्रान्सफर करण्यात आले आहे वेगळ्या ठिकाणी. त्या डॉक्टरावर कुठल्याही प्रकारची कारवाई सिव्हिल प्रशासनानं आजतागायत केलेली नाही आहे. आज इथे आम्ही सोमनाथ जाधव यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलो होतो. त्यावेळेला आत्ता डीन साहेबांनी आमच्याशी संवाद साधला. त्यांचं एक मत आहे की आम्ही पोलीस स्टेशनला पत्र पाठवतो, हे करतो. मूळतः ह्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करण्यासाठी, त्या लहान मुलांची काळजी घेण्यासाठी, त्याची आईच जिवंत नाही आहे त्या मुलांची, त्यामुळे जो त्रास सोमनाथ जाधव यांना होत आहे त्या त्रासाकडे कुठेतरी प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. त्याच्यामुळे आजचं हे उपोषण सोमनाथ जाधव यांच्या उपोषणास लेखी स्वरूपामध्ये त्या डॉक्टरांवर कारवाई आणि या कुटुंबाची नुकसान भरपाई जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत हे उपोषण थांबवण्यासाठी सोमनाथ जाधव व त्यांच्या नातेवाईकांची तयारी नाही, हेही प्रशासनानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाने माझी नम्र विनंती आहे, या ठिकाणी एक गरीब दलित महिलेचा मृत्यू झालेला आहे, त्या गोष्टीला तुम्ही नजरअंदाज करू नका. या कुटुंबावर, सोमनाथवर तुम्ही कुठल्याही प्रकारचा दबाव आणू नका. मगाशी मला फोनवर सोमनाथनी सांगितलं की पोलीस प्रशासन येऊन आम्हाला थोडी धमकवण्याचा प्रयत्न करते की तुम्ही इथं बसू नका, तुम्ही बाहेर जाऊन उपोषण करा. पण बाहेर सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात पेशंटचा मृत्यू झाल्या कारणाने सिव्हिल हॉस्पिटलमध्येच आम्ही उपोषणाला बसणार आहे. आणि बाहेर जाण्यासाठी जर तुम्ही विनंती करत असाल तर इथून पुढं अशी घटना जर घडली तर Republican Party of India Athawale गट या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेट बंद करून सिव्हिल हॉस्पिटलला कुलूप लावण्यासाठी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही देत आहे.
मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील मागच्या दोन महिन्यापूर्वी आमचे एक जवळचे सहकारी सोमनाथ जाधव यांची आई त्या ठिकाणी ॲडमिट होती आणि आईची सेवा करण्यासाठी सोमनाथ जाधव यांच्या मिसेस त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पाहत होत्या. त्या दरम्यान त्यांना या ठिकाणी डिसेंट्री आणि उलट्या सुरू झाल्या. त्यावेळेला सोमनाथ जाधव यांनी तातडीनं त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्याच्या आणि त्यांना आरोग्य सेवा देण्याच्या संदर्भामध्ये डॉक्टरांना विनंती केली. परंतु मिरज सिव्हिलमधील हे गेंडेच्या कातडीचे जे डॉक्टर्स आहेत, जे शासनाचा पगार घेऊन या ठिकाणी मोबाईलवर खेळून मस्ती करतात, त्यांनी या ठिकाणी पहिला केस पेपर काढा आणि मग आम्ही पेशंटवर कारवाई करतो. दुसऱ्या मजल्यावरून केस पेपर काढ काढायला पेशंट खाली आणला आणि मग पेशंट ॲडमिट केला आणि पंधरा तासात डॉक्टर म्हणतो की तो पेशंट नाटकं करतोय. मग नाटकं करणारा पेशंट पंधरा तासात वारला कसा, हा त्या नातेवाईकांचा आरोप आहे. आणि म्हणून त्या पतीनं, ज्यानं त्या ठिकाणी दोन लहान लहान बाळं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं वाढवायची, पुढं कसं न्यायचं, आज ते पालन पोषण करणारी त्याची आई जर त्या ठिकाणी आज मृत्युमुखी पडली असेल तर याला जबाबदार कोण? मला खरं तर आश्चर्य वाटतं की या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतःला त्या ठिकाणी फार मोठं समजतात. या पालकमंत्र्यांच्या शहरामध्ये, स्वतःच्या मतदारसंघामध्ये मिरज सिव्हिलमध्ये साठ टक्के स्टाफ नाही. आश्चर्य आहे. मला वाटतंय पालकमंत्र्यांनी चाळणीत पाणी घेऊन जीव दिला पाहिजे, असं खरं तर हास्यास्पद आम्हाला विधान करावं लागतंय की त्यांच्या या मतदारसंघामध्ये मिरज सिव्हिलमध्ये साठ टक्के स्टाफ नाही.
वारे पालकमंत्री, आणि मोठ्या अनाबाकाने गप्पा मारता, आम्ही हा विकास केला, आम्ही तो विकास केला. इथं लोक तुमच्या मतदारसंघातली मरायला लागली. कसला विकास आहे तुमचा? असला विकास नको आहे ह्या जनतेला. आणि म्हणून पालकमंत्र्याचा सुद्धा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि माझी विनंती आहे पालकमंत्र्यांना, तुम्ही जर खरे मर्द असाल तर या डॉक्टरवर कारवाई करा, त्याला घरी बसवा आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. तर आम्ही म्हणू या जिल्ह्याचा पालकमंत्री एक सक्षम आहे, नुसतं तोंडानं बोलत नाही तर प्रत्यक्षात कारवाई करतो असं आम्ही मानू. खाडे साहेब, तुम्हाला तुमचा आम्ही सत्कार करू. त्या बिचाऱ्या कुटुंबाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आज त्याची लहान लहान दोन बाळं आहेत, कोण बघणार त्याच्याकडं? डॉक्टर कशासाठी असतात? सिव्हिल हॉस्पिटल कशासाठी आहेत? रुग्णांची सेवा करण्यासाठी. शासन कशासाठी पगार देते? मस्ती करायसाठी आणि मोबाईलवर खेळायसाठी नाही. शासन पगार देते लोकांची सेवा करण्यासाठी. डॉक्टरांचं मन मेलंय, त्याला येणारा पेशंट सारखा आहे, परंतु त्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्ती त्या कुटुंबाला प्रिय असतो. आणि अशा हलगर्जी करणाऱ्या डॉक्टर स्टाफ कोण असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. बाहेर प्रॅक्टिस खाजगी करायचं आणि इथं शासनाला प्रतिज्ञापत्र देऊन गंडवायचं आणि इथं सुद्धा शासनाचा भत्ता आणि पगार घ्यायचा, ही प्रक्रिया शिवसेना खपवून घेणार नाही. आज संध्याकाळपर्यंत जर या ठिकाणी योग्य कारवाई लेखी स्वरूपामध्ये या कुटुंबाला जर त्या ठिकाणी सदर डीननी, गुरव साहेबांनी, ते नवीन आहेत, आम्ही त्यांना दोष देत नाही, परंतु त्यांच्या हातामध्ये ही सगळी यंत्रणा आहे, त्याच्यावर जर सक्षमपणे कारवाई नाही केली तर उद्यापासून शिवसेना स्टाईलनं या सिव्हिल हॉस्पिटलला आम्हाला काही फरक पडत नाही, आमच्या अनेक केसेस आहेत. या सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टरांना जे या ठिकाणी रुग्णांच्या जीवाशी खेळतात त्यांना धडा शिकवल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही.